तुला कशी झाली खिचडी? नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी परत एकदा चुलीवर बनवलेली रेसिपी घेऊन आलेली आहे. आमच्या घरी जास्त कोणी उपवास धरत नाही, पण सगळ्यांना साबुदाणाखिचडी खायला फार आवडते. त्यामुळे आज मी खूप टेस्टी आणि एकदम मऊ होणारी साबुदाणाखिचडी बनवणार आहे. सगळ्यात आधी मी शेंगदाणे भाजून घेत आहे आणि एवढे सगळे शेंगदाणे मला खिचडीसाठी लागणार नाही, पण भाजीसाठी वगैरे लागतील म्हणून मी जास्त शेंगदाणे भाजून घेत आहे. भाजलेले शेंगदाणे थंड होण्यासाठी मी एका ताटामध्ये काढत आहे. मी लहान असताना माझी आई जेव्हा उपवासा दिवशी खिचडी बनवायची तेव्हा तिच्या खिचडीमध्ये साबुदाण्यापेक्षा शेंगदाण्याचा कूटच जास्त असायचा आणि मला अजूनही तशीच खिचडी आवडते. आता आपण खिचडी बनवण्यासाठीचं वाटण काढूया. त्यासाठी मी मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत आणि त्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि हे बारीक करून घ्यायचं आहे. माझ्याकडे आता घरी खूप छोटे छोटे बटाटे होते, त्यामुळे मी तीन बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि ते आपल्याला छोटे छोटे कट करून घ्यायचे आहे. आणि कट झाल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे ते काळे पडणार नाही. मी बारामतीच्या एका गावामधली आहे आणि आमच्या इथे उपवासाच्या खिचडीला कोथिंबीर किंवा जिरी टाकली जात नाही, पण आजची खिचडी मी अशीच खाण्यासाठी बनवत आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे आणि त्यासाठी मी कोथिंबीर बारीक चिरून घेत आहे. खूप धूर झालेला आहे आणि माझ्या मुलाने ह्या धुरापासून वाचण्यासाठी ही भन्नाट आयडिया शोधून काढलेली आहे. मी परत एकदा कढई चुलीवरती ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकत आहे. आता जर उपवास असेल तर आपण तूप वापरू शकतो किंवा शेंगदाण्याचं तेल वापरू शकतो आणि मी तेल जास्त टाकलेलं आहे कारण त्याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी तळून घ्यायच्या आहेत. तेल गरम झाल्यानंतर मी पहिल्यांदा त्याच्यामध्ये शेंगदाणे तळण्यासाठी टाकले आहेत. तळून घेतलेले शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढलेले आहेत आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये आपण चिरून घेतलेला बटाटा टाकायचा आहे आणि बटाटा छान शिजेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे.
तळलेला बटाटा मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर मी टाकलेल्या आहेत कट केलेल्या तीन हिरव्या मिरच्या, त्या मी बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि त्याही आपल्याला मस्त तळून घ्यायच्या आहेत. काय हे?
हे हे जर असं लावलं ना तर त्यांनी आपण जे जे आपल्याला आठवल ते इथं लगेच लिहिलं जाईल, कम्प्युटर, लॅपटॉप, कुठं पण. आणि हे त्याचं बटन. एन म्हणजे माझे बाबा निरंजन, हे जी म्हणजे माझी आई गौरी. आणि.
कढईमध्ये अजून खूप जास्त तेल आहे आणि एवढं मला खिचडीसाठी लागणार नाही, त्यामुळे त्यातलं काही तेल मी बाजूला काढून घेत आहे. व्हिडिओ काढताना कधी कधी मला असं वाटतं की मी व्हिडिओ स्टार्ट केला आणि तो स्टार्टच झालेला नसतो आणि आताही तसंच झालेलं आहे, त्यामुळे काही थोडासा पार्ट मिस झालेला आहे. पण मी तुम्हाला सांगते की मी तेलामध्ये एक चमचा जिरे टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर भिजवलेला साबुदाणा टाकलेला आहे. मी साबुदाणा रात्रीच भिजायला ठेवला होता आणि भिजायला ठेवण्याच्या आधी मी तीन वेळा तो पाण्याने धुवून घेतला आणि जेवढा साबुदाणा आहे तेवढं पाणी टाकलं आणि तो भिजण्यासाठी ठेवला. जर तुम्ही विसरला साबुदाणा भिजवायला तर सकाळी तुम्ही तो गरम पाण्यामध्ये भिजवला तर तो लवकर भिजेल. साबुदाणा शिजायला लागला की तो कढईला चिकटत नाही. अशा टायमिंगला आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि मी जो बनवला होता तो सगळा कूट टाकत आहे. आणि तुम्ही बघू शकता की माझ्या खिचडीमध्ये साबुदाण्यापेक्षा कूटच जास्त दिसत आहे आणि अशीच खिचडी खूप छान लागते. खिचडी अजून मी थोड्या वेळासाठी परतून घेणार आहे आणि मी आता त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकत आहे आणि नंतर ती कोथिंबीर खिचडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे चवीसाठी मीठ आणि मीठ पण आपल्याला व्यवस्थित सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. आपली खिचडी तयार झालेली आहे. आता त्याच्यावरती आपल्याला आपण तळून घेतलेले बटाटा, शेंगदाणे आणि मिरची टाकायची आहे. मी खिचडी सर्व करून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता की किती मोकळी मोकळी झालेली आहे आणि खूप मऊ सुद्धा झालेली आहे.
ही khichadi आपण दह्याबरोबर खाऊ शकतो किंवा लिंबाचा रस टाकूनही खूप टेस्टी लागते. तुम्हाला हा मी बनवलेला खिचडीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.
हम्म, मस्त.